कोणाला पाठीशी घालल्या जाणार नाही जो कोणी त्याच्यामध्ये सापडेल त्याच्यावर कारवाई शंभर टक्के केली जाईल आणि याचा तुम्हाला तातडीनं एक महिनाभरामध्ये याचा तुम्हाला प्रत्यय होता येईल सगळ्या सगळ्या प्रकरण सर्व प्रकरण जीवन प्राधिकरण नाही चालू सुद्धा काय तोडगा जीवन प्राधिकरणचा जो काय वाद चालू आहे त्या संदर्भामध्ये दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवले आजच डिव्हिजनल कमिशनर कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे जो ओव्हरलॅपिंगचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तो ओव्हरलॅपिंगचा प्रश्न सोडायचा आमचा प्रयत्न आहे जवळपास तीन एक मीटरचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं एक अला अलाइनमेंट चेंज करायची की काय त्याचा सुद्धा आम्ही आता प्रयत्न करतोय मुंबईचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भूमिका पुन्हा चर्चा सुरू झाली लग्नात भेटले म्हणून राजकारण वातावरण तापायचं काही कारण नाहीये जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असत राज ठाकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांना ता, त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे म्हणून मला वाटतं त्यांचा कधी करण होणं आताच्या घडील तरी शक्य नाही शिवसेनेला जी खाती मिळाली त्यावर समाधानी आहात का तुम्ही निश्चित समाधानी आहात आम्हाला जी खाती मिळेल त्यात आम्ही निश्चित चांगलं काम करून दाखवणार आहोत आणि जेवढं जास्त काम करता येईल कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील शिंदेसाहेब असतील या सर्व कामाचा आढावा दर तीन महिन्याला घेणार आहेत म्हणून काम करणं हे गरजेचं आहे नसता एकनाथ साहेबांनी सरळ सांगितलेलं आहे ज्याचा परफॉर्मन्स चांगला नसेल त्याला सहा महिन्यात असेल वर्षभरात असेल त्याचे खाते काय त्याला काढलं जाईल करून टाकलं फेरनियोजन केलं जाईल त्याचं फेरनियोजन केलं जाईल चुकीच्या ठिकाणी कोणताही निधी वापरला जाणार नाही चुकीचे काम कोणीही केले असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि म्हणून आता येणाऱ्या एक तारखेला एक किंवा दोन तारखेला बीपीडीसीची बैठक बोला जाईल त्यामध्ये या सर्व गोष्टीचा अहवाल ह्या कलेक्टरला आताच मी आहे की तुम्ही मला तो अहवाल त्या कामाला मला तयार पाहिजे आणि त्या अहवालानुसार सर्वांना कारवाई सुद्धा केली जाईल तुमच्याच जा तुम जा पक्षाचे पालकमंत्री तुम आधीच्या मंत्र्यांच्या कोणत्याही कोणी पालकमंत्री असो मंत्री असो आमदार असो खासदार असो कोणताही शासकीय निधीचा गैरवापर कोणीही करता कामा नये जो कोणी करेल मग मी का मी जरी असलो तरी जो जर असं जर प्रकार जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे नसता शासनाचे पैसे उधळपट्टीसाठी नसतात हे लक्षात ठेवलं पाहिजे झालंय का मग मागे असं झालंय असं जर झालं असेल तर उघड होईल नसेल झालं तर सगळं जे झालंय ते योग्य समजलं जाईल असामान पद्धतीनं निधीचं वाटप झालं एकाच तालुक्यामध्ये अडीचशे कोटी रुपयाचा निधी त्याचा सर्वाचा मी आता अहवाल मागवलेला आहे बीपीटीसी मध्ये त्या सर्व प्रकारची चर्चा होईल आपल्याकडे ते आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवते वाढदिवस साजरा करतात परंतु त्यांना मंत्रीपद पर नाही मिळाल्यामुळे शहराच्या ठिकाणी ते वाढदिवस करता करतात शक्ती प्रदर्शन करणार आहे ते मोठे नेते आहेत शहराच्या ठिकाणी काय मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा करू शकतात म्हणून त्याच्याबद्दल कुठे कुणी कुणा कुठे वाढदिवस साजरा करावं याच्यावर काही ऑब्जेक्शन घेण्यासारखं नाही